मराठा समाजाला आरक्षण मिळाले, परंतु मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री स्टेजवर का आले नाही ह्याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ते आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू केले होते. जवळपास हे उपोषण पाच दिवस चालले. त्यानंतर मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकारने उपसमिती नेमली होती. या उपसमितीतील राधाकृष्ण विखे पाटीलसह इतर मंडळींनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या असलेल्या आठ मागणीपैकी पाच मागण्या यांनी मान्य केल्या असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी ह्यावेळी एक आश्वासन देखील मागणी देखील केली होती की बाबा मुख्यमंत्री असेल तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे उपोषण सोडण्यासाठी आमच्या स्टेजवर यावे, परंतु हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील हे स्टेजवर आले नाही. हे स्टेजवर न येण्याचं कारण काय आहे, तर सर्वप्रथम कारण जर पाहिलं तर एकीकडे मराठा समाजाला आपण हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल हे लागू करण्याचं आश्वासन देत आहेत, त्यामुळे कुठंतरी मराठा समाज हा खुश होत आहे. तर दुसरीकडे आपण जर ह्या स्टेजवर गेलो तर ओबीसी समाज एक गट्टा जो मतदान आहे तो भाजपच्या पाठीशी आहे, ते मतदान कुठंतरी आपल्यापासून दुरावलं जाईल. ह्या हेतूनेच हे तीनही जण आहेत जे उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या स्टेजवर येणं टाळलं असल्याचं देखील आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर आता सध्या स्थानिक स्वराज्य निवडणूक असेल, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, ह्या डोळ्यासमोरच ठेवून उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता ह्या मराठा आंदोलनस्थळी जाणं टाळलं आहे. जर मराठा आंदोलनस्थळी जाऊन आपण मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जर सोडलं असतं तर सर्व मराठा समाज हा ह्या तिघांवर खुश झाला असता आणि एक गट्टा मतदान मराठा समाजाचं जरी ह्यांच्या पाठीशी उभं राहिलं असतं तर दुसरीकडे गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीचं एक गट्टा मतदान हे भाजपच्या पाठीशी आहे, ते मतदान कुठंतरी डिवाइड झालं असतं. ह्या कारणास्तवच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर दे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी जाणं टाळलं असल्याचं देखील समोर येताना पाहण्यास मिळत आहे. तर मनोज जरांगे पाटील यांना उपसमिती भेटली, उप उपसमितीने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्या आणि दुसरीकडे लगेच देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेण्यास सुरुवात केली आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की वा कुठल्या समाजावर अन्याय होणार नाही आणि महायुतीचं सरकार जे आहे ते सर्व समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे लगेच एकनाथ शिंदे यांनी देखील स्वतंत्र पत्रकार परिषद घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. त्यांनी देखील हेच सांगितले की वा कुठल्या समाजावर अन्याय होणार नाही, कुणाचंही आरक्षण काढून कुणालाही दिलं जाणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली आणि हे दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांनी परंतु स्पष्ट भूमिका घेतल्याचं आणखी पाहण्यास मिळत नाही. जर ह्यांनी स्पष्ट भूमिका घेतली तर ओबीसी किंवा मराठा समाज जो आहे तो ह्यांच्यावर नाराज होईल आणि ही नाराजगी टाळण्यासाठीच ह्यांनी ही खेळी केली आहे आणि ह्या खेळीच्या माध्यमातूनच राधाकृष्ण विखे पाटील यांना आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्याचं सांगितलं असल्याचं देखील समोर येत आहे. जरी उद्या ओबीसी समाज जरी नाराज झाला तर तो विखे पाटलावरच नाराज होईल आणि ज्या मागण्या आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या कोर्टामध्ये जरी नाही टिकल्या तर मराठा समाज देखील विखे पाटलावरच नाराज होईल असं देखील बोललं जात आहे. ह्या सर्व राजकीय घडामोडी डोळ्यासमोर ठेवूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील हे स्टेजवर न आल्याचं देखील कारण आता समोर येत आहे. एकंदरीत नेमकं तुम्हाला काय वाटतंय याविषयी आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.